कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नवऱ्याचे तृतीयपंथीयासोबत असलेले अनैतिक संबंध समजताच बायकोनं नवऱ्याला जाब विचारण्यास सुरुवात केली. या कारणातून सतत वाद सुरू असतानाच नवऱ्यानं बायकोची कोयता आणि हातोड्यानं वार करून निर्घृण हत्या केल्याची घटना समोर आली आहे. भादोले कोरेगाव रस्त्यावर भादोले गावच्या हद्दीत ही घटना घडली आहे. रोहिणी प्रशांत पाटील, वय अठ्ठावीस वर्ष असं मृत्यू झालेल्या पत्नीचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी रोहिणीचा पती प्रशांत पाटील याला ताब्यात घेतलाय. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील भादोले इथला प्रशांत पाटील हा पत्नी रोहिणी, दोन मुली आणि आई वडील यांच्या समवेत राहत होता. प्रशांत याचे एका तृतीय पंथीयासोबत चार पाच वर्षांपासून अनैतिक संबंध होते. याची माहिती मिळाल्यापासून पत्नी रोहिणी आणि पती प्रशांत यांच्यामध्ये वाद सुरू होते. रोहिणीचं माहेर सांगली जिल्ह्यातील ढवळी इथं होतं. तिचे वडील आजारी असल्यानं दवाखान्यात उपचार सुरू होते. त्यामुळं गेल्या आठवड्याभरापासून ते दोघं जण ये जा करत होते. रात्री ढवळी इथून पती आणि पत्नी दोघं भादोलेला येण्यासाठी मोटरसायकलनं निघाले. दरम्यान रात्री नऊ वाजता कोरेगाव भादोले रस्त्यावर आले असता पती प्रशांत यानं पत्नी रोहिणी हिच्या डोळ्यात चटणी टाकली आणि नंतर त्यानं पत्नीच्या गळ्यावर, डोक्यावर आणि चेहऱ्यावर कोयता आणि हातोड्यानं हल्ला करून तिला संपवलं. पत्नीचा खून केल्यानंतर प्रशांतनं गावातील लोकांना पत्नीचा खून केल्याचं सांगून आपल्या मुलींकडे लक्ष ठेवा, मी आता पाच ते सहा महिने येणार नाही असं सांगून तो फरार झाला. या घटनेनं भादोले गावात एकच खळबळ उडाली असून या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे आणि अन्य पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी वडगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पती प्रशांत हा मध्यरात्री कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत हजर झाला. तर रात्री नातेवाईकांनी पती प्रशांत बरोबर या हत्या प्रकरणात आणखी काही जण सामील असल्याची शक्यता वर्तवली आहे आणि या प्रकरणी कारवाईची मागणी देखील केली आहे. दरम्यान प्रशांत पाटील याला न्यायालयामध्ये हजर केलं असता त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली.